मोशीमध्ये भक्तीचा, आनंदाचा आणि उत्साहाचा अनोखा संगम. डी मार्ट परिसर दत्तगुरु जयंती उत्सवासह निखळ श्रद्धेनं उजळून निघाला. डी मार्ट इथं सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानच्या वतीनं दत्तगुरु जयंती विशेष उत्साहात साजरी करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं सुंदर सजावट, भव्य दर्शन आणि धार्मिक वातावरणानं संपूर्ण परिसर भारावून गेला. विविध मान्यवरांनीही इथं भेट देऊन दत्तगुरूंचे दर्शन घेतले आणि श्री नागेश्वर महाराज रिक्षा संघाचे संस्थापक अध्यक्ष सुनील भाऊ कदम यांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. धर्म, समाज आणि नागरिकांमध्ये एकता निर्माण करणारे असे उपक्रम नेहमीच सकारात्मक ऊर्जा देतात आणि आज मोशीमध्ये ती ऊर्जा स्पष्ट जाणवत होती. दत्तगुरूंचा आशीर्वाद श्रद्धेतून, भक्तीतून आणि एकतेतूनच अनुभवायला मिळतो. I am citizen समाजातील सकारात्मक उपक्रम तुम्हापर्यंत पोहोचवण्यासाठी सदैव तत्पर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज गुरुवार दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस दत्त जयंती साजरी होत आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये दत्त जयंती उत्सव आणि दत्तभक्त मोठ्या उत्सवामध्ये दत्त जयंती साजरी होत आहे. सालाबाद प्रमाणे श्री नागेश्वर महाराज रिक्षा संघ मोशी डी मार्ट वर्ष पाचवे या ठिकाणी दत्त जयंती साजरी होत आहे. तरी माझी दत्तचरणी एकच प्रार्थना आहे की दरवर्षीप्रमाणे आमची दत्त गुरु चरणी सेवा घडो आणि आमच्या सर्व रिक्षा चालक मालकांच्या वरती दत्तगुरूंचा आशीर्वाद राहावा, हीच मी दत्तगुरु चरणी आज दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये भारतात साजरा होत आहे, याचा आम्हाला दत्तभक्त म्हणून एक आनंद होत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री गुरुदेव दत्त. दरवर्षीप्रमाणे यावर्षी नागेश्वर महाराज रिक्षा संघटनेच्या वतीने या ठिकाणी गुरु दत्त जयंती साजरी केली जाते आणि त्यामध्ये भाविक भक्तांना प्रसादाचा लाभ या ठिकाणी ठेवलेला असतो. रिक्षा संघटना मालक चालक संघटना व त्यांचे संस्थापक अध्यक्ष सुनील भैया कदम यांच्या वतीने सर्व भाविक भक्तांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.